ही गोष्ट आहे त्या दोघांची, जिथे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल होते, फक्त एकच कठोर सत्य, तो म्हणजे azoospermia. त्याच्या सिमेनमध्ये एकही स्पर्म नव्हता. खरं म्हणजे ते खूप डिप्रेस झाले होते. ते म्हणाले, आम्ही कधीच आता आई बाबा बनू शकणार नाही. पण जरी azoospermia असला तरी आपल्याकडे ऑप्शन्स असतात. आपल्याला पहिल्यांदा Testes मध्ये sperms आहेत का हे पाहावं लागतं. त्यासाठी आपण त्याचं FSH hormone केलं. FSH पण बॉर्डरलाईन वाढलेलं होतं, म्हणजे Testes मध्ये सुद्धा स्पर्म असण्याची शक्यता होती, पण जास्त प्रमाणात ते असतील असं नव्हतं. तरी मी त्यांना सांगितलं, आपण प्रयत्न करू, अगदी शेवटच्या पेशीपर्यंत आपण स्पर्म शोधू. मायक्रोटेसचा प्लॅन केलं. Microscope खाली टेस्टीजमधले छोटे छोटे टिश्यूचे पीसेस आपण काढले आणि लॅब्समध्ये आपण स्पर्म शोधण्याची प्रक्रिया सुरू केली. जस्ट ऑपरेशननंतर लॅबचा कॉल आला की मॅडम, स्पर्म सापडत आहेत आणि जिवंत पण आहेत. त्या स्पर्म्सने आपण ICSI केलं. स्ट्रॉंग 2 एम्ब्रिओ छान तयार झाले. आपण तिचं एम्ब्रिओ ट्रान्सफर केलं. 14 दिवसांनी टेस्ट पॉझिटिव्ह आली. डिलिव्हरीच्या दिवशी त्यांनी जेव्हा मुलीला हातात घेतलं तेव्हा तो म्हणाला, मॅडम, तुम्ही मला फक्त बाबाच नाही बनवलं, तर स्वतःवरचा विश्वास परत दिला.